बातमी आहे व्हॅलेंटाईन दिनाची, मात्र राजकीय वर्तुळातून. rajansalvi त्यांच्या पत्नी आणि मुलाचा अटकपूर्व जामीन हायकोर्टानं स्वीकारलाय. त्यामुळे एएसबीच्या ससेमिऱ्यातून 22 दिवसातून rajansalvi यांची पत्नी व्हॅलेंटाईन डे असताना आजच घरी परतल्यात. या संदर्भात बोलताना 22 दिवस माझ्या आयुष्यातील खूप कठीण दिवस होते अशी भावना rajansalvi यांनी व्यक्त केली. आमचा आदर्श प्रेमी युगुलांनी पती पत्नींनी घ्यावा असं साळवी यांनी म्हटलंय.
प्रत्येक सुखदुःखामध्ये मला जी साथ माझ्या पत्नीने दिलेली आहे, ती माझ्या कुटुंबाने दिली, माझ्या मुलाने दिली, ती कधी मी विसरू शकणार नाही. आणि म्हणून आजच्या दिवशीसुद्धा आज 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे आहे, प्रेमी युगलांचा आजचा हा दिवस आहे. जुने दिवस निश्चितपणे आठवायचे असतात, ते आठवून पुढं जायचं असतं. आणि म्हणून नवीन असलेल्या आमच्या प्रेमी युगलांना आमचा संदेश आहे की भविष्यातल्या कालखंडामध्ये आमचा आदर्श तुम्ही पती पत्नी म्हणून स्वीकारा, प्रेमी युगल म्हणून स्वीकारा आणि तसं पुढे जा. तुमचं भविष्यातलं आयुष्य हे स्वच्छंदी आनंद राहील अशा तऱ्हेच्या माझ्या आपल्या शुभेच्छा आहेत.
आज मी ACPच्या ह्याच्यातून ACP जी आमच्या मागे ACPचा ससेमिरा लागला होता त्याच्यातून आज बाहेर पडून आज 22 दिवसांनी मी बरोबर याच दिवशी घरी आलेली आहे. त्याबद्दल मला खूप समाधान आणि खूप आनंद होतो आहे की आज मी व्हॅलेंटाईनच्या दिवशी <laughs> माझ्या पती ह्याला भेटलेली आहे. त्यामुळे मी खूप आनंदित आहे आजच्या दिवशी.